नाव ॲडव्होकेट अजय तापकीर, प्रहार जनशक्ती पक्षाचा मी मुंबई संपर्क प्रमुख आहे. अ, बच्चूभाऊ कडू आमदार, माजी आमदार यांच्या आदेशानुसार मुंबईमध्ये संताजी धनाजी प्रोग्रामचं आयोजन अ, रविवारी सत्तावीस तारखेला यशवंतराव चव्हाण सभागृहात करण्यात आलेलं आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, रत्नागिरी, रायगड, अ, पालघर या सर्वांवरनं ठिकाणावरनं प्रहारचे कार्यकर्ते, प्रहार दिव्यांग क्रांतीचे कार्यकर्ते सगळे उपस्थित राहणार आहेत आणि मोठ्या जल्लोषामध्ये कार्यकर्त्यांचा कौटुंबिक मेळावा आणि एक अ, संपूर्णपणे असा एक उत्साहाच्या वातावरणामध्ये कार्यकर्त्यांचा अ, संमेलन या ठिकाणी बच्चू कडूंच्या अ, अध्यक्षतेखाली होणार आहे. आणि याच्यामधनं कार्यकर्त्यांचा सन्मान करणं आणि कार्यकर्त्यांना ऊर्जा देणं हे काम या ठिकाणी मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा कोणता पक्ष, राजकीय पक्ष करत आहे. राजकीय पक्षांची आतापर्यंत ज्या म्हणजे प्रस्थापित यांची भूमिका ही अ, कार्यकर्त्यांचा वापर निवडणुकीकरता करून घेणं आणि नंतर विसरून जाणं असं झालेलं आहे. परंतु या ठिकाणी प्रहार हा असा पक्ष आहे, कारण की प्रहारचे नेते बच्चू कडू हे स्वतःला कार्यकर्तेच समजतात. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना घडवणं, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणं, कार्यकर्त्यांना उत्साह देणं, त्याचं काम या निमित्तानं या पुरस्काराच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्याचं नियोजन निरीक्षक दुधाने साहेब यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे आणि त्याचीच बैठक आज झालेली आहे.
सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी जितू दुधाने, प्रदेश प्रवक्ता, प्रहार जनशक्ती पक्ष, महाराष्ट्र राज्य. आताच आमचे मुंबई प्रदेश संपर्क प्रमुख ॲडव्होकेट तपकीर साहेबांनी माहिती दिली. माननीय बच्चूभाऊ कडू हे कार्यकर्त्यांना फुलासारखे जपणारे आणि कार्यकर्त्याला आपल्या परिवारातले समजणारे असल्यामुळे इतर पक्षांसारखा आयाराम गयारामांना संधी न देता निष्ठावंत आणि खऱ्या अर्थाने तळागाळातील कार्यकर्त्यांना मोठं करण्यासाठी त्यांनी रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण भवन, नरिमन पॉईंट, मंत्रालयासमोर, मुंबई येथे भव्य संताजी धनाजी पुरस्कार वितरण सोहळा आणि मुंबई, कोकण, ठाणे, रायगड, पालघर, नवी मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या पूर्ण भागातील कार्यकर्त्यांचा विभागीय मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यात खऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान करून जनतेच्या हितासाठी, जनतेच्या हक्कासाठी बच्चू कडू एक नवा एल्गार देणार आहे आणि या झोपलेल्या सरकारला जाग करून तरुणांना रोजगार मिळावा, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी, मुंबईकरांना हक्काचं घर मिळावं, स्वच्छ पिण्याचं पाणी चोवीस तास मिळावं, फुटपाथवाल्या लोकांना रोजगार मिळावा, हॉकर्स लोकांना न्याय मिळावा आणि दिव्यांगांना पेन्शन मिळावी, या सर्व मागण्यांचा एल्गार या ठिकाणी बच्चूभाऊ कडू करणार आहेत. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की रविवारी सत्तावीस तारखेला आपण तीन वाजता या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट मनोज टेकाडे, प्रहार विद्यार्थी संघटना महाराष्ट्र अध्यक्ष. जो काही सत्तावीस तारखेला आता कार्यक्रम होणार आहे, संताजी धनाजी पुरस्कार सं- कार्यक्रम, याची नियोजन बैठक आताच पार पडली. शिवाय पत्रकार परिषद सुद्धा झाली. निरीक्षक जित जितू दुधाने यांच्या नेतृत्वाखाली परि- पर- पत्रकार परिषद झाली.
थोडक्यात बच्चूभाऊ कडू म्हणजे आंदोलन, बच्चूभाऊ कडू म्हणजे एक कार्यकर्ता, बच्चू कडू बच्चू कडू म्हणजे सर्वसामान्यांचे प्रश्न, असं एक समीकरण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. पुरस्कार संताजी धनाजी हा देण्याच्या का मागचा उद्देशच हा आहे की जो कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याचं मोटिवेशन तर व्हायलाच हवं, पण कार्यकर्त्याचं मूल्यांकन सुद्धा व्हायला हवं. त्या अनुषंगाने पुढील वाटचाल जी करायची आहे महाराष्ट्रभर विविध प्रश्नावर, त्याचं एक संमेलन या जेणेकरून या संताजी धनाजी पुरस्काराच्या निमित्ताने होईल. आणि शिवाय आपला कार्यकर्ता जो आहे किंवा आपल्या घरातला व्यक्ती हा काय करतो हे सुद्धा आपल्या घरच्यांना कळावं म्हणून एक त्याला कौटुंबिक सोहळा म्हणून सुद्धा त्या कार्यक्रमाला एक बच्चू भाऊंनी एक रूपांतरित करण्याचं ठरवलं. हा एक स्तुत्य उपक्रम आहे. कोणत्याही राजकीय प्लॅटफॉर्मवर हा कधी घेण्यात आलेला असा कार्यक्रम आम्ही बघितलेला नाही. बच्चू कडू हे सर्वसामान्यातले आलेले कार्यकर्ते असल्यामुळे त्यांना कार्यकर्त्याची जाणीव आहे. मला वाटते हीच जाणीव या संताजी धनाजी पुरस्काराच्या रूपाने कार्यकर्त्यांमध्ये ट्रान्सफर होईल आणि त्याला ऊर्जा मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.